दहा दिवसांच्या हिवाळी अधिवेशनाचं आज सूप वाजणार. अंतिम आठवडा प्रस्तावावर मुख्यमंत्री काय बोलणार याकडे लक्ष. ओबीसी मधून आरक्षणाची मागणी न करता मराठा समाजांना आर्थिक दुर्बल घटकातून आरक्षण घ्यावं, मराठा आरक्षणासंदर्भातील उपसमितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटलांचं मत. ममता बॅनर्जी घेणार मोदींची भेट, पश्चिम बंगालच्या विकासासाठी निधीची मागणी करणार. लोकसभा निलंबनातून ठाकरे गटाचे खासदार सुटले, शरद पवार गटाच्या आमदारांचं निलंबन, तर राहुल आणि सोनिया गांधी वगळता काँग्रेसचे केवळ नऊ खासदार शिल्लक. निलंबित खासदारांना संसदेमध्ये प्रवेश बंदी, संसद कक्ष, लॉबी आणि गॅलरीमध्ये प्रवेश करता येणार नाही, सचिवालयाचं परिपत्रक. महाराष्ट्रामध्ये नव्या कोरोना व्हेरिएंटचा शिरकाव, ठाण्यामध्ये आढळला जे एन वनचा रुग्ण, आरोग्य सांभाळण्याच्या सूचना.